सो आज बनवणार आहे मी शेंगदाण्याची आणि जवसाची चटणी. तर बघूया आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि किती बनवायची. तर मी अगोदर हे शेंगदाणे भाजून ठेवलेत, मला फक्त जवसाची बनवायची होती आधी, तर म्हटलं की चला शेंगदाण्याची पण थोडीशी बनवूया, कारण की ऋतुराजला शेंगदाण्याची चटणी खूप आवडती.
मम्मी मम्मी ह्याला काय म्हणते?
आणि काय आहे ते पराठा
हे काय? हा.
आणि जवसाची चटणी मला आवडते. तर म्हटलं चला म्हणजे जास्त करून नाही बनवते मी, खूप कधीतरी खूप दिवसातनं बनवते. तर म्हटलं चला आज बाजरीची भाकरी बनवली आहे, तर त्याच्यासाठी जवसाची चटणी बनवूया. पण काय झालं की जे लाल तिखट आहे ना, म्हणजे प्लेन लाल तिखट असलं ना तर छान लागती, म्हणजे फक्त लाल मिरचीचं तिखट, त्याच्यात फक्त मीठ घातलेलं. पण हे काय झालं, हे तिखट आहे हे ह्याच्यामध्ये फक्त खडे मसाला मिक्स आहे, म्हणजे लालच आहे फक्त, ह्याच्यात कांदा लसूण मसाला नाही, पण खडे मसाला आहे, तो सगळा खडे मसाला आहे. त्याच्यामुळं आता टेस्ट कशी लागते सांगता येणार नाही. आणि जे मी फक्त लाल तिखट ठेवलं होतं ना तर ते संपलेलं आहे सध्या, संपलं नसतं पण मी ना <laughs> वरच्या भरणीतला कंटाळाला काढायचा म्हणून जे काढून ठेवलेलं होतं भरणीमध्ये तेच ह्याच्यामध्ये ॲड केले, त्याच्यामुळे जरा असं संपले. आता बघू एकदा, आता अजून ऊन नाही पडत व्यवस्थित, एकदा जर छान ऊन पडायला लागलं ना तर मग आपण काय करूयात, लाल मिरच्या आणूया थोड्याशा फक्त कलरच्या, आणि ह्याच्यामध्ये पण मला जे लाल तिखट आहे ना त्याच्यामध्ये पण चटणीमध्ये पण मिक्स करायचे. तर आता अगोदर घेऊयात चटणी करून शेंगदाण्याची पण आणि जवसाची पण एकत्र साहित्य काढलं तर काय नाही फिरवायला जास्त मिक्सरमध्ये जास्त वेळ नाही लागत आहे. शेंगदाण्याच्या चटणीला थोडंसं लसूण जास्त लागेल आणि जवसाच्या चटणीला अगदी थोडंसं घालायचं आहे. तर तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मी म्हणते आता रोजचे डेली ब्लॉग्स आहेत ते कंटिन्यू करूयात. तर एवढा लसणी घेतली म्हणजे मी हेच एवढी शेंगदाण्याला पण टाकणार आहे आणि जवसाला पण ह्यातलीच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे.
पण चटणी करून ठेवली की रुद्रांशला एवढी आवडती ना की तो परत मग भाजीच खायला नको म्हणतोय, म्हणून मी जास्त करून नाही करून ठेवते. मला पण तसंच होतं की चटणी जर करून ठेवली तर मग एखादी भाजी खूप आवडत असेल तरच खाते, नाहीतर मग चटणी आणि चपाती किंवा भाकरी. आता तर मी भाकरीच बनवायला घेतल्यात, म्हणजे मी म्हणते की मला मला भाकरी आवडती आणि वजन कमी करण्यासाठी पण भाकरी चांगली. तर एवढा लसूण घेतलाय, जवस पण मस्त छान भाजले. अगदी आपल्याला फक्त कमी गॅसवरती, एकदम कमी गॅसवरती अगदी थोडंसं भाजायचं आहे फक्त, असा चटका बसेल तसा मस्त भाजले. तर चला आता अगोदर जवसाची चटणी बनवून घेते. स्वतः यांचा टिफिन वगैरे बनवून दिला आणि आत्ता बनवायला घेऊयात चटणी. हे जवस मी अगोदरच निवडून घेतले, फटकून घेतले, म्हणजे थोडीफार धूळ असेल किंवा एखादा खडा असेल तो निघण्यासाठी. मी खूप दिवसात म्हणते की डेली रुटीनचे व्हिडिओ बनवायचे बनवायचे पण काही बनवणंच नाही होते. आणि आमच्या इथं कसं आहे की जास्त ब्राईटनेस नाही येते, म्हणजे अंधारच पडतो. ह्यात मी आता ना अगदी थोडासा पाच ते सहाच पाकळ्या टाकणार आहे लसणाच्या. जवसाच्या चटणीला जास्त लसूण नाही टाकायचा. आणि ह्याच्यात टाकूत आपण मीठ, खूप जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर मग चटणी खरट होईल. आणि आता ह्याच्यात टाकूयात लाल तिखट, दोन तीन चमचे घातलं लाल तिखट. वाईसर, याचं वाईसर झाले खराब झाकणाचं, त्याच्यामुळं लवकर फिरत नाही. तर आता अगोदर ही चटणी काढून घेऊयात, नंतर शेंगदाण्याची चटणी. जास्त वेळ नाही लागत आहे.
मस्त वास यायला लागलाय जवसाचा, पण मला वाटतं याला अजून एकदा फिरावं लागेल. शेंगदाण्याची चटणी कशी थोडीशी मोठी ठेवली तर चांगली लागते, पण ही जवसाची त्याच्यामुळे थोडंसं अजून बारीक करते, खूप जास्त नाही. आता ही काढून घेऊया त्या प्लेटमध्ये. ही गरम गरम भरून ठेवली तर मग खराब होती लवकर. कंटिन्यू मी किती दिवसापासून म्हणते पाऊस बंद झाला की आपल्याला डेली व्हिडिओ काढायचे. पाऊस बंद झाला की काय होतं की पाऊस जर असेल ना तर किचनमध्ये तर इतका अंधार पडतो. आता तरी म्हणजे थोडंसं ऊन पडलं आहे सकाळी सकाळी, तर त्याच्यामुळे तरी ऊन नाही जास्त, म्हणजे ब्राईटनेस जरा राहतोय. बघू शकता मस्त झाली जवसाची चटणी. आत्ता बनवूयात शेंगदाण्याची चटणी. शेंगदाणे छान भाजून ठेवलेले, जर खराब असेल तरच मी शक्यतो त्याची साल वगैरे काढते, म्हणजे खराब किडका वगैरे असेल तर एरवी नाही काढते. आणि मार्केटमधून आणले आणले जर आपण लगेच हे केलं ना, शेंगदाणे एक दोन दिवस छान उन्हामध्ये वाळले ना, मग किती जरी दिवस राहिले ना तरी अजिबात नाहीत खराब होत. मला वाटते चटणी जास्त होईल, थोडी जास्त तिखट होईल. आता ह्याच्यात टाकले शेंगदाणे, लाल तिखट आणि लसणी. आता ह्याला फक्त आपल्याला एकदाच फिरून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी खूप जास्त बारीक नाही चांगली लागत आहे. आणि ह्याला ना थोडंसं लसणी जर चांग जास्त असेल ना तर चांगली लागती शेंगदाण्याची चटणी. एकदाच फिरून घेतली, मस्त झाली. ही खूप लवकर बारीक होती. आता आता ही पण मी ना गार होण्यासाठी एका प्लेटात काढून घेते आणि मग सगळी गार झाली ना तर मग आपण भरून ठेवूया. ही किती जरी दिवस राहिली ना, शेंगदाणे वगैरे व्यवस्थित भाजले तर मग अजिबात नाही खराब होते. मस्त झाली जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी.
आता ही जास्तीची मी काढून ठेवली होती, कारण की जो मी मसाला बनवलेला आहे ना, कांदा लसूण मसाला, तर मला त्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे लाल तिखट मिक्स करावं वाटते, कारण की त्याचं काय होतं की जी आपण भाजी बनवतोय ना एरवीची, ती पण थोडीशी जास्त काळ्या मसाल्याची भाजी कशी बनवतो तशी वाटते. म्हणजे रोजची भाजी काळा मसालाच काळा मसाल्याची भाजी वाटायला लागली. म्हणून म्हटलं की चला त्याच्यात थोडंसं लाल तिखट मिक्स करूया आणि थंड झाली की डब्यामध्ये भरून ठेवूयात. तर तुम्हाला शेंगदाण्याची चटणी जास्त आवडती का जवसाची चटणी जास्त आवडती, मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.